प्रिय भीम माझा. अरे माझ्या भीमाला सुद्धा रे शाळेचं स्वातंत्र्य नव्हतं माझ्या बहिणींनो. आपलं तर जाऊ द्या, पण काय मगाशी यांनी वामनदादांची काही गीतं म्हणून दाखवली. झिजून जीवाचं रान माझ्या भीमान केलं. हे झिजून जीवाचं रान माझ्या भीमान केलं. झिजून जीवाचं रान माझ्या भीमान केलं.
झिजून जीवाचं रान माझ्या भीमान केलं. झिजून जीवाचं रान माझ्या भीमान केलं.
अरे कोणतं स्वातंत्र्य नव्हतं. चार पोरं मेली बाबासाहेबांची. कशामुळे मेली? सवर्ण डॉक्टर, ब्राह्मण डॉक्टर रमाईच्या बाळांना शिवला नाही महाराजचं पोर म्हणून, म्हणून ताप वाढला आणि चार पोरं गेली. तरी बाबासाहेबांनी पर्वा नाही केली. माझा समाज खूप मागे आहे, तुम्हाला माझ्या एवढा उंच करायचा आहे. म्हणून बाबासाहेबांपेक्षा रमाईला धन्यता दिली पाहिजे. अगं रमाई, राम माझी शेण गोळा करायची, राम माझी शेण गोळा करायची,
शेण गोळा करायची, रमा माझी शेण गोळा करायची,
राम माझी शेण गोळा करायची, राम माझी शेण गोळा करायची,
रमा माझी शेण गोळा करायची, रमा माझी शेण गोळा करायची,
राम माझी शेण गोळा करा,
रमा माझी शेण गोळा करायची,
शेणाच्या गौऱ्या बनवायची,
शेणाच्या गौऱ्या बनवायची,
बाजारी नेऊन विकायची,
बाजारी नेऊन विकायची,
भीमाला पैसे पुरवायची ग, भीमाला पैसे पुरवायची,
भीमाला पैसे पुरवायची ग, भीमाला पैसे पुरवायची,
माझ्या भीमाला पैसे पुरवायची ग, भीमाला पैसे पुरवायची,
माझ्या भीमाला पैसे पुरवायची ग, भीमाला पैसे पुरवायची.
गाळात जसं कमळ जन्माला यावं तर रामजी बाबांसारख्या एका उदात्त, सद्गुणी, सदाचारी आणि वारकरी संप्रदायाच्या परंपरेनं जगणारं घराणं म्हणजे रामजी बाबा सपकाळांचं घराणं. कबीरपंथीय होते रामजी बाबा. कबीरांची गाणी तेव्हा ते गात होते. त्या गाण्यातलं मराठी ट्रान्सलेशन ते करत होते.
ताई बसा. ही ताई म्हणजे मदर टेरेसा आहे बरं का. या गावात खूप चांगली माणसं जन्माला आली. रोकडे गुरुजी, सुनंदाताई. सुनंदा जसं आपल्या ह्या होत्या ना सिंधुताई सपकाळ, त्यांना आपण पाहिलं नाही जवळून, पण यांना आपण जवळून पाहिलं, यांचा त्याग आपण जवळून पाहिलाय. या कमीत कमी 1000च्या वरून पोरींच्या आई आहेत आणि एवढे 2000 जावं आहेत या बाईला सुद्धा, सुनंदाताईला. आता मागच्या मे महिन्यामध्ये मला 2 टीचर भेटले होते संगमनेरचे. म्हटले माऊली आपण लग्नाला जाऊ, इथे कुठेतरी निमगावला कुठेतरी होतं लग्न त्या परिसरात तुमच्या मुलीचं, हा बोरी शिरवलं होतं तुमच्या माहेराकडं. तर सर मला म्हटले, पण माझा एक वेगळा प्रोग्राम होता, मला येता नाही आलं. पण त्यांनी तर सांगितलं, मी डोळ्याने पाहिलं आहे. हे काम डॉक्टर बाबासाहेबांचं पुढे चालवतात. शिका, I want your education. पहिले शिका. शिक्षणानं नजर उघडी होते आणि मग संघटित व्हा. बरोबर आहे की नाही? आता हे मगाशी इथं येऊन बसलो होतो, अशी 100 जर आली तर त्यांना काय कीर्तन सांगायचं का? मी त्यांच्यातली अर्धी बाटली पिऊन मारायचं. हा, ते म्हणलं अरे बाबासाहेबांना कोणी मोठाच नाही. म्हणलं बाबा तुझंच कर रे. अशी 100 जर लोक एकत्र आली, मला सांगा ताई तुम्हाला जायचं का लगेच? माहीत ना, थांबा जरा, थांबा जरा, ऐकू द्या ताईंना, ऐकू द्या. 100 लोक मूर्ख एकत्र आली तर त्याला संघ नाही म्हणत, त्याला कळपही नाही म्हणत. लय कुत्रे गोळा झालं त्याला काय म्हणतात? त्या कुत्र्याचा लवकंड. या बात आहे. ताईसाठी टाळे वाजवा. एक नंबर शब्द सांगितला मला. मगाशी या म्हाताऱ्याने एक शब्द सांगितला मला, या नानाबाईने म्हटली रात्रीचा आवय उठली होती तुमची, येणार आहेत म्हणून. हे बायांनो, शिकलेल्या बायांनो, पोरींनो, हे आपले शब्द आहे नांदुरी, जुनरी, नगरी, पारनेरी बरं का. हे जरा ध्यानात ठेवा, कुठे जा, पुण्याला जा, कुठे जा, पण हे ध्यानात ठेवा बरं का. बाया रात्रीचा आवय उठली होती म्हणजे रात्रीच समजलं होतं, लोकात चर्चा चालू झाली होती की Wable Maharaj येणार आहेत म्हणून. तसं आता ताईने एक शब्द सांगितलाय, संघ म्हणजे सज्जनांचं गुड युनिटी. थोडक्यात आजच्या भाषेत I want your good unity. Unity म्हणजे प्रत्येक जण पंचशिलाच्या तत्वाने, तुकोबारायांच्या, ज्ञानोबारायांच्या, वारकरी संप्रदायाच्या तत्वाने जगणारा प्रत्येक जण जो आहे, ते जेव्हा सगळे एकत्र येतात त्यांच्या एकत्र येण्याला संघ असे म्हणतात.
आणि मूर्खांचं येणं जे आहे ना, झोकांड्याचा मला येते खूप, असे 5-50 आले ना तर ताई म्हणतात, सुनंदाताई त्याला लवकंड म्हणतात, लवकंड. मी आता हा शब्द ध्यानात ठेवला मात्र. आता मी जिथे जिथे जाईन तुमचा शब्द ध्यानात ठेवी. कुत्र्याची लवकंड, हरणांचा कळप आणि मृदू सभाय नवनीत तैसे सज्जनाचे चित्त. असे नवनीतासारखं ज्याचं चित्त झालंय, खऱ्या अर्थानं मनापासून स्वप्नात जो कोणाशी खोटं बोलत नाही, असा सत्यवादी स्वतःचं आयुष्य आणि जगाचं आयुष्य सफळ करतो. अशा लोकांचा जो समुदाय आहे ना, त्याला तथागत गौतम बुद्ध म्हणतात. त्या संघाला सुद्धा पहिला नमस्कार करा. संघं शरणं गच्छामी, मी संघाला शरण येतो, मी संघाला शरण येतो,
मी संघाला शरण येतो, मी संघाला शरण येतो.
मी बुद्धाला, मी धम्माला. धम्म म्हणजे कर्तव्य, good deed, good word and good work. हा त्रिवेणी संगम म्हणजे धम्म आहे. आणि तोच वारकरी धर्म आहे. जसाचा तसा आहे, बुद्धांचा जसा आहे तसाच वारकरी संप्रदायाचा आहे. त्यांनी मराठमोळ्या भाषेमध्ये आपल्या पुढे मांडलं, म्हणून मला तुमच्या पुढे हे सगळं बोलता येतं. माझ्या माझ्या या बुद्धाला, माझ्या धम्माला, मग संघाला शरण येतो, मी
संघाला शरण येतो, मी संघाला शरण येतो.
वा, काय रोकडे गुरुजी भाग्यवान होते की त्यांच्या वर्षश्राद्धाच्या निमित्तानं संत संघ सुद्धा तुम्ही आयोजित केला. हे त्यांच्या भाग्यापेक्षा तुमचं भाग्य जास्त आहे. मराठी ओव्या गायला मिळाल्या ना मला पण.
बाया म्हणतील आम्हाला म्हणून घेतोय बाबा, म्हणून घेतोय बाबा, पण अजून काय आमच्याकडे चान्सच नाही आला. आता घ्या तुम्ही. हा, तुम्हाला सई बाई ग बाई येते का? किती बायांना येते बरं हात करा. ये यामधल्या काय अमेरिकेहून आल्या? भीम म्हणू भीम भीम संगतीला चांगला ग, भीम संगतीला चांगला. क्या बात आहे. आता ताई तुम्ही नका म्हणू पुढच्या, आता मागच्या जरा जोरावर आल्यात हा, चांगले वाघिणीच झाल्यात आता. भीम म्हणू भीम भीम संगतीला चांगला ग, टाळी. भीम संगतीला चांगला, माझ्या हृदयात भीम बांधितो बंगला ग, भीम बांधितो. वा वा, कीर्तन साजरं झालं माझं. भीमा तुझं नाव आज नाही म्या घेतील ग, आज नाही म्या येड माझं म्हणून कोण्या धंद्याला गुतल ग, कोण्या धंद्याला गुतल. भीम म्हणू भीम भीम माझा गुरु भाऊ ग, भीम माझा. पाटीनं पेन्सिल घेऊन शाळेमध्ये जाऊ ग, आपण शाळेमध्ये जाऊ बाई जाऊ. वा, बघा त्या बायां मी एका शाळेत होतो. मग बघा ना, मी एवढे लांब, त्या तेवढ्या लांब, तरी म्हणतात की नाही बघा. वाण्या बामणाच्या पोरी शिक्षण, ए सगळं नको घेऊ भाऊ, युट्यूबला नाही लहान मर्डर होईल माझी. ए तुम्ही आहे, मी मेल्यावर माझे पदर पालवायला. आपला हळूहळूच घेऊ, सावकाश सावकाश सावकाशच घेऊ, त्यांची घेऊ याच्यात एक दिवस. हो हो बी लाएंगे एक दिवस. आपल्या महाराष्ट्राच्या पोरानं बामणाची पोर गेली का आलेच आपल्या सगळे. तेवढे शिका पोरांनो.